Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. जेव्हा आपण उपवास ठेवायचा विचार करतो तेव्हा आपण कोंडीत अडकतो, काय खावं काय नाही खावं. तर आज मी तुम्हाला मस्त चविष्ट आणि सोप्या पद्धतीने sabudana पराठा कसा करायचा हे दाखवणार आहे. आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातच हा पराठा झटपट असा तयार होतो. साबुदाण्यापासून खिचडी बनवून कधी कधी आपण बोर होतो, तर आपण तेच साहित्य एकत्र करून sabudana पराठा करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे 1 कप sabudana, 3 बॉईल केलेले आलू, तसेच 4 ते 5 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे, 1 चमचा काळी मिरी पावडर, साजूक तूप आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपण गॅसवर पॅन ठेवून 2 ते 3 मिनिटासाठी हा sabudana परतून घेऊया. मध्यम आचेवर हा sabudana आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी कमी साहित्यात हे पराठे तयार होतात. या वेळेला जर तुम्हाला अजिबात तेलकट खाण्याची इच्छा नसेल तर तुम्ही या पद्धतीने खमंग रुचकर असे साबुदाण्याचे पराठे करू शकता. sabudana आता इथे परतून झालेला आहे, तो आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता आपण एका खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची थोडी ठेचून घेऊया. हिरवी मिरची अशी ठेचून घेतल्यामुळे ती आपल्या मिश्रणात व्यवस्थितपणे अशी मिक्स होईल. अशाच प्रकारे आपल्याला याचा ठेचा करून घ्यायचा आहे. sabudana आता थंड झालेला आहे, तो आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला एकदम बारीक पावडर याची आपल्याला करून घ्यायची आहे. हे साबुदाण्याचं पीठ आता इथे तयार झालेलं आहे. अशी पूर्ण बारीक पावडर आपल्याला याची करून घ्यायची आहे. आता हे साबुदाण्याचं पीठ आपण चाळणीने चाळून घेऊया. चाळून घेतल्यामुळे जो जाडसर sabudana असेल तो आपल्याला काढून घेता येईल. अशी मस्त मऊसूत साबुदाण्याची पिठी आता तयार झाली आहे. आता या पिठात आपण हे बॉईल केलेले आलू असे किसून टाकून घेऊयात. आलू फक्त आपल्याला किसून टाकायचे आहेत, ते स्मॅश करायचे नाहीयेत. हे आलू आता आपण असे किसून घेतले आहेत. त्यात आता आपण ठेचलेली हिरवी मिरची, जिरे, काळी मिरी पावडर आणि मीठ टाकून घेऊया. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी साहित्यात, परंतु त्यातच हे पराठे खूपच चवदार लागतात. गरम गरम पराठे आणि सोबतच मस्त दही खाण्याची मजा काही वेगळीच असते. हे पीठ तयार करताना आपल्याला यात अजिबात पाणी टाकायचं नाहीये. हे पराठ्याचं पीठ आता व्यवस्थितपणे असं तयार झालेलं आहे. त्यात आता आपण वरून थोडं साजूक तूप टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेऊया.
आता हे पीठ आपण 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. व्यवस्थितपणे हे पीठ आपलं इथे भिजून झालेलं आहे. आता आपण त्यातून एक गोळा काढून घेऊया. याला थोडं आधी आपल्याला हाताने सैलसर असं करायचं आहे. आता याचा आपण पराठा करून घेऊया. यात फक्त आपण sabudana वापरल्यामुळे ते थोडे चिरतात. थोडे ते चिरले तरी काही हरकत नाही. आपण एका प्लास्टिकला थोडं साजूक तूप लावून घेऊया. आता हा गोळा आपण त्यावर ठेवून दुसऱ्या प्लास्टिकला सुद्धा साजूक तूप लावून घेऊया आणि नंतर एका बेलण्याच्या साहाय्याने हळूवारपणे ते आपण बेलून घेऊया. असा अलगदपणे हा पराठा आपल्याला बेलून घ्यायचा आहे. नंतर वरचा प्लास्टिक काढून याच्या कडा आपण थोड्या दाबून घेऊया. बेलताना जरी याच्या कडा तुटल्या तरी काही हरकत नाही, ते आपण अशा नंतर दाबून घेऊ शकतो. आता आपण पॅनवर साजूक तूप टाकून हा पराठा टाकून घेऊया. पराठा टाकण्याआधी पॅन तुमचा व्यवस्थितपणे गरम असला पाहिजे. खालून पराठा थोडा भाजला गेला की तो आपण पलटी करून घेऊया. मस्त लालसर असा हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता वरून त्यावर आपण पुन्हा साजूक तूप लावून घेणार आहोत आणि पुन्हा हा पराठा पलटी करून थोडा भाजणार आहोत आणि थोडा साजूक तूप लावणार आहोत. असं वर खाली पलटी करून दोन्ही बाजूने हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पराठा आता इथे खरपूस भाजले गेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. मस्त खमंग खरपूस असा साबुदाण्याचा पराठा इथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.